राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री रामानंद महाराज खटावकर यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी वैशाख शुद्ध त्रयोदशी. श्री रघुनाथ महाराज पाटील खटावकर हे खटाव या गावी राहत होते. त्यांनी काशीचे श्री सद्गुरू काशीनाथ महाराज या मुकुंदराज पंथातील अधिकारी सत्पुरुषांकडून अनुग्रह घेतला होता. श्री काशीनाथ महाराजांची या रघुनाथ महाराजांवर पूर्ण कृपा होती. रघुनाथ महाराज यांची साधनसिद्धता पूर्ण झाल्यावर सद्गुरूंनी त्यांना जगदोद्धार करण्याची आज्ञा केली. अशा या श्री रघुनाथ महाराजांच्या पोटी श्री रामानंद महाराज यांचा जन्म झाला. श्री रघुनाथ महाराजांनी श्री रामानंदांच्या लहानपणी चांगल्या प्रकारे संगोपन करून कोड कौतुक पुरवलं. श्री रामानंद महाराजांचं बालपण हे अज्ञानातच गेलं. त्यांचं शिक्षणाकडे विशेष लक्ष नव्हतं. आपल्या उदरनिर्वाहाची चिंता रामानंद महाराजांनी कधीच केली नाही. श्री रघुनाथ महाराज हे पुराण फारच उत्तम सांगत असत. हे पुराण श्री रामानंद महाराजांच्या कानावर नित्य पडत असे. त्यामुळे त्याची गोडी श्री रामानंदांना लागली. महाराज, माझ्या अज्ञपणाचा मला पश्चात्ताप झाला आहे. माझे सर्व अपराध क्षमा करा आणि मला पदरात घ्या, असं विनवताच श्री रघुनाथ महाराजांनी श्री रामानंदांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना अनुग्रह केला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्री रामानंदांनी साधन केलं. साधनसिद्धता होऊन स्वरूपसिद्धी साधण्यासाठी त्यांनी 18 वर्ष जवळजवळ अहर्निश भगवन नाम साधनात घालवली आणि पूर्ण सिद्धता प्राप्त करून घेतली. श्री रामानंद महाराजांनी श्री रघुनाथ महाराजांच्या चरणाजवळ स्वात्मार्पण केलं होतं. अहंकाराचा लेशही उरला नाही असं पाहून आणि श्री रामानंद महाराज काही विचारमग्न स्थितीत आहेत असं पाहून श्री रघुनाथ महाराजांनी काय इच्छा आहे म्हणून विचारलं. तेव्हा श्री रामानंद महाराजांनी दोन्ही हात जोडून देवा इतुकेची मागणे न्यावे मज उद्धरून या रीतीनं प्रार्थना केली. श्री रघुनाथ महाराजांनी मस्तकावर हात ठेवला आणि बघ म्हणून सांगितलं. जिकडे तिकडे कोटी सूर्य तळपावेत त्याप्रमाणे प्रकाश दिसू लागला. श्री रघुनाथ महाराजांनी श्री रामानंद महाराजांना मुक्त स्थिती तर दाखवलीच, पण जन्ममरणाच्या अतीत होऊन राहण्याची साधनक्रियाही सांगितली.
यानंतर श्री रामानंद महाराज यांच्या ठिकाणी स्वानुभवजन्य ज्ञान परिपूर्ण रीतीनं बांधलं आहे असं पाहून आणि पुढे संप्रदाय परंपरा चालवण्यास हे परम अधिकारी आहेत हे जाणून श्री रघुनाथ महाराजांनी माघ शुद्ध त्रयोदशी शके 1796 गुरुवार या दिवशी रात्री समाधी घेतली. लवकरच श्री रामानंद महाराजांनी त्यांची खटाव इथं समाधी बांधली. श्री रामानंद महाराजांचं श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, श्री मामा महाराज केळकर आणि श्री दासराम महाराज केळकर यांच्यावर अनुपम प्रेम होतं. परमपूज्य श्री मामांना ते निळोबारायांचा अवतार म्हणत होते. तसा त्यांचा अभंग आहे. श्री रामानंद महाराज हे सांगलीस आले की श्री बाबांना सोनार यांच्या घरी येत असत. तिथं आले की ते दासबोध, परमामृत, विवेकसिंधू इत्यादी ग्रंथांवर प्रवचन करीत. श्री दादा हे लहान असल्यानं जरीची टोपी घालून प्रवचन ऐकण्यास जात असत. श्री दादांना बघितल्यावर श्री रामानंद महाराज पोथी गुंडाळून ठेवत आणि ये प्रल्हादा तू कीर्तन कर असं ते श्री दादांना म्हणत. असंच एकदा कीर्तन सुरू असताना एकदम सुगंध दरवळला. तेव्हा श्री रामानंद महाराज म्हणाले, आत्ता इथं निंबर्गी संप्रदायाचे मूळ पुरुष श्री निंबर्गीकर महाराज प्रकट झाले आहेत, असा यांचा अधिकार होता. श्री रामानंद महाराजांना झालं एवढं कार्य पुरे, आता आपण देह ठेवावा असं वाटू लागलं. दिवा जाऊ लागला की तो जसा भडकतो त्याप्रमाणे संतांचा देहावसान काळ जवळ आला की त्यांच्या उर्वरित आयुष्यात त्यांची कीर्ती अमर्याद पसरू लागते. याप्रमाणे श्री रामानंद महाराजांची कीर्ती दिगंतरात अमर्याद पसरली. श्री रामानंद महाराजांनी आपल्या आयुष्यात अनेकांना अनुग्रह दिला, पण त्यापैकी श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथले परब्रह्म सद्गुरू श्री महादबा महाराज पाटील धुळगावकर हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. श्री रामानंद महाराजांनी शेवटी विठ्ठलास आपल्या दृष्टीसमोर उभं राहण्यास विनवलं आणि विठ्ठलाचं मुखावलोकन करून पदकमलावर मस्तक ठेवलं. विठ्ठलानं श्री रामानंद महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि श्री रामानंद महाराजांना निजधामास येण्याविषयी आज्ञा केली. यानंतर त्यांनी आपला निर्याण काळ आपल्या भक्तजनांना वारंवार सुचवला आणि श्री रामानंद महाराजांनी वैशाख शुद्ध त्रयोदशी रोजी आपला देह ठेवला. हे होतं परमपूज्य श्री रामानंद महाराज खटावकर यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.